मी तेच सांगितलं की भविष्यामध्ये काय काय होईल ते आपण बघा. म्हणजे आता काय आश्चर्य वाटण्यासारखं कोणी राहिलेलं नाही आहे, पण अनेक लोक पक्ष सोडतील. कुठल्याही पक्षामध्ये राहिला तर महाविकास आघाडीमध्ये राहिला कोणीही उत्सुक नाही. त्यांचे नेतेसुद्धा अतिशय वेगळ्या मनस्थितीमध्ये त्या ठिकाणी चाललेले आहेत.
भाऊ भाऊ
आपल्या संपर्कात आहे?
नाही, माझ्या संपर्कामध्ये कोणी नाही.
भाऊ आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. अधिवेशनाच्या सुरुवातीला उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा दिल्या होत्या. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांनी बीडच्या प्रकरणावरून केलेल्या कारवाईवरून ट्विट केलं होतं आपल्या शुभेच्छांचं. तर यावरून कुठेतरी ठाकरे गट आता भाजपकडे जवळीक साधत असल्याचं बोललं जात आहे. कुठेतरी आशादायी चित्र असं वाटतंय का?
आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि पाच वर्षाचे मुख्यमंत्री राहणार आहेत, त्या बाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका नाही. अतिशय थंब मेजॉरिटी आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे, मोठी मेजॉरिटी आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे साहजिक आहे, मुख्यमंत्र्यांना भेटायला सगळे येतात, विरोधी पक्ष येतो. मला वाटतं त्याप्रमाणेच हा विषय आपण घ्यावा.
हो, पालकमंत्रीचा
उद्धव
साहेबांनी राजीनाम्याची
तिढा
ठाकरे भाऊ.
मागणी होते.
पालकमंत्रीचा अद्याप तिढा सुटलेला.